शिवाजी विद्यापीठाच्या 44व्या जिल्हास्तरीय युवा महोत्सवात डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या लावणी संघानं द्वितीय क्रमांक पटकावला. विद्यार्थिनींच्या यशाबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं विशेष सत्कार. सांस्कृतिक विभागाच्या मार्गदर्शनामुळे यशस्वी सादरीकरण. शिवाजी विद्यापीठाच्या 44व्या जिल्हास्तरीय युवा महोत्सवात डॉक्टर घाळी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी पारंपरिक लावणी सादर करून द्वितीय क्रमांक मिळवला. याबद्दल महाविद्यालयाच्या वतीनं कुमारी समृद्धी महाडिक, रेश्मा कुंभार, वैष्णवी कांबळे, प्रांजल देसाई, मनस्वी देसाई, आर्या मुळीक, सुलक्षणा पावले, श्रुती सुतार या विद्यार्थिनींचा डॉक्टर सतीश घाळी आणि प्राचार्य डॉक्टर दत्ता पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थिनींना सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक महेश कदम, प्राध्यापक ओंकार खतकल्ले, प्राध्यापक संकेत बेल्लद, प्राध्यापिका मयुरी म्हंकावे, प्राध्यापिका तेजश्री कानकेकर, प्राध्यापिका प्रज्ञा पट्टेकरी, प्राध्यापिका राधिका हुलगबाळी यांच्या मार्गदर्शनाचा लाभ मिळाला. कार्यक्रमासाठी डॉक्टर शशिकांत संघराज, डॉक्टर मनोहर पुजारी, डॉक्टर निलेश शेळके, कार्यालयीन अधीक्षक श्री पन्हाळकर, डॉक्टर संदीप परीट, प्राध्यापक संतोष कांबळे, प्राध्यापिका सिया हिडदुगी, प्राध्यापिका स्नेहल जाधव यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.